शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Ankush Patil agro या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आज आपण बऱ्याच दिवसातून मी आपल्यासमोर आलेला आहे आणि खूप महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची की विनंती होती की सर lime सल्फर तुम्ही प्रत्यक्षात बनवून दाखवा, जैविक कीटकनाशक. तर आज आम्ही आमचे मित्र विनायक बापू गोंदिल, सांगली जिल्हा शिवसेना जिल्हाध्यक्ष यांच्या यांचे पाच एकर द्राक्ष बाग आहे, इथं आलेलो आहे आणि इथं आपल्याला lime सल्फर शंभर लिटर बनवायचं आहे. तर आता ह्याच्यासाठी काय काय लागणार आहे आणि ती कशी कशी प्रोसेस केलेली आहे ते आपण इथं बघणार आहोत. आता बघा, ह्यो आपला विनायक बापूंचा मुलगा राघव आहे. हा राघवने आता हे बघितले. आता आपल्याला बघा शेतकरी मित्रांनो, पहिल्यांदा काय घ्यायचं आहे तर ही अशी बघा दोनशे लिटरचा जो बॅरेल असतो हा दोनशे लिटरचा बॅरेल घेतलेला आहे आणि ह्या दोनशे लिटरच्या बॅरेलला कसा कट केला आहे बघा. दोनशे लिटरचा बॅरेल आपण आडवा कट केलेला आहे आणि मध्ये जो हे असतो तसा आडवा कट करून घेतलेला आहे बघा. आणि बघा हा असा बॅरेल कट केलेला आहे, खाली अशी चूल केलेली आहे आणि ह्या चुलीवरती असा बॅरेल ठेवलेला आहे. तर आता पुढचे आपण व्हिडिओ हां आता आपल्याला बघा हे शंभर लिटर आपल्याला lime सल्फर बनवायचं आहे. मग आता आपण काय घेतलं, ह्यो आता आमचा राघव आहे, ह्यो बापूंचा मुलगा आहे. आता ह्यो आपण काय घेतला आहे, ह्यो कळीचा चुना घेतला आहे दहा किलो. काय आहे ह्यो बघा, नीट बघा शेतकरी मित्रांनो, ह्यो कळीचा चुना आहे. ह्यो असा दगडा येतो, ह्यो भाजलेला चुना असतो, कळीचा चुना. ह्याच्यापासून आपल्याला प्युअर चुना बनवला असतो. तर हा शुद्ध चुना आहे, पाण्यात टाकल्यानंतर गरम होतो. हा किती घेतला आपण, दहा किलो. आणि हे आपण गंधक आणलंय, गंधक आणलंय बघा, अशी पिवळी पावडर, पिवळी अशी गंधक आणलेला आहे. हे गंधक पंचवीस किलो घेतले आपण गंधक. ॲक्च्युली आपल्याला वीस किलो घ्यायचं आहे, पण आपण ह्यात पंचवीस किलोचं पोत आहे, आपल्याला वीस किलो ह्यातलं गंधक घ्यायचं आहे आपल्याला. तर आता आपलं lime सल्फर बनणार आहे आणि आपण आता काय काय करणार आहे ते आता काय करायचं आहे, ह्यो कळीचा चुना पहिला ह्यात टाकायचा असा. कळीचा चुना आपण आता टाकलाय. कळीचा चुना टाकल्यानंतर हे आता बघा पाणी कसं उकळायला लागले बघा. कळीचा चुना टाकल्यानंतर असं गरम प्रोसेस होत्या, पाणी पु ह्या आमच्या बापूंच्या आई आहे त्या, ह्या आमच्या का आई आहे त्या. तर शेतकरी मित्रांनो, आपलं एक महाराष्ट्रातील सर्व शेतकरी आपण सगळेजण एक कुटुंब आहोत. तर आज आम्ही इथं बसलो आहे, आई बघायला आल्या त्या की काय करायला लागले ते औषधं म्हणून. आईंचं सगळं आता बारीक सारीक सगळं बापू काय करते ते शेती वगैरे सगळं लक्ष असते. फार आईने अगदी मोठ्या कष्टातून हा सगळा एवढा डोलारा सगळा उभा केलेला आहे आणि बापू ते आता सगळी धुरा बापूंच्यावर आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आता जे काय आता मी सांगितलं तर आपण काय केलं आहे की शंभर लिटर आपल्याला लाईम सल्फर बनवायचा आहे. तर त्याच्यासाठी आपण काय घेतले लक्षात घ्या. तर दहा किलो चुना घेतला आहे आणि वीस किलो lime सल्फर हे करायचं. पहिला जो मी व्हिडिओ सांगितला होता तो दहा लिटरलाच काय सांगितलं होतं की दोन किलो गंधक आणि एक किलो चुना सांगितला होता. आणि जे आता महाराष्ट्रातील मोठे शेतकरी आहेत आणि त्यांना मोठ्या स्वरूपामध्ये लाईम सल्फर बनवायचा आहे, त्यासाठी आपण जो आता बघितलं की बॅरेलमध्ये आपण मोठा बॅरेल आपला जो असतो पत्र्याचा बॅरेल <clears throat> तो कट केलेला आहे मधून बापूंनी आणि तो आडवा चुलीवरती ठेवून त्याच्यामध्ये दीडशे लिटर पाणी घेतले. दीडशे का घेतले शेतकरी मित्रांनो की की जो कळीचा चुना आहे तो कळीचा चुना पाण्यात टाकल्यानंतर फुगतो आणि खाली साखा राखतो, मग आणि आपल्याला मिळणारं जे औषध आहे ते मिळणारं औषध कमी मिळतं, म्हणून आपण पाणी दीडशे लिटर घेतलेलं आहे. कळीचा चुना त्याच्यामध्ये दहा लिटर दहा किलो टाकलेला आहे आणि आपण आता त्याच्यामध्ये गंधक जी पावडर आहे नव्याण्णव टक्क्याचं ते वीस किलो टाकणार आहोत. आणि कसं आपण बघतोय तर बघतोय की इथं मस्तपैकी काल पाऊस पडलेला आहे, उकाडा आहे, इथं बाग आहे. बापूंनी इथं बघा इकडं या इकडं बापूंनी मस्तपैकी इकडं आंब्याची बाग लावलेली आहे. बघतोय आपण इथं कसं आता <clears throat> इथं आंबे लागलेले आहेत मस्तपैकी. अगदी बापूने घरच्या अगदी निसर्गाच्या वातावरणात बाग आहे, आंबा आहे, सीताफळं लागायला लागलीत बघा. सीताफळं घरापाशी तर फुलं आहेत. देवाला अगदी म्हटलं घरात पूजा करायची म्हटलं तरी आपले फुलंसुद्धा आहेत आपले देवपूजा घरामध्ये बाहेर कुठं जायचं नाही. आणि आंब्याची बाग आपली बापूने घरामध्ये आपले छान केलेली आहे. आणि शेतकऱ्याचं बघतो आपण आज आंब्याचे काय कंडिशन, <clears throat> आज हे बापूचं आपलं शेतकऱ्यांचं आपलं कुटुंब आहे. आणि आज आपण बघतो शेतकऱ्याचे आज आंबे आपल्याला मिळत नाहीत, पण हे वादळी वाऱ्यानं हे बघतोय आपण तर बघा हे शेतकऱ्याकडं जगाचा जो पोशिंदा असतो ह्या जगाच्या पोशिंद्याकडं किती खाण्याचं शेतकऱ्याकडं मुबलक प्रमाणामध्ये हे असतं. तर आज हे <clears throat> ही येणारे जाणारे सगळे जे काही इथं मनुष्य आहेत, कामगार मंडळी आहेत, हे खाऊन जातात. ही मस्तपैकी आंब्याची बाग आहे, हे रामफळाचं झाड आहे, <clears throat> नारळाची बाग आहे. तर एकदम निसर्गाच्या वातावरणामध्ये आपण इथं आपण आता लाईम सल्फर बनवणार आहोत. आता ही कळीचा चुना टाकल्या बघा, हे असा कळीचा चुना आता पूर्ण विरघळला आहे.
कळीचा चुना पूर्ण आता विरघळलेला आहे, असा पांढरा झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला गंधक टाकायचं आहे.
पुस पुस जरा पाठीकडं.
हो, हे बघा अजून उकळी फुटायची आहे. एक अर्धा तास चालू झालं आहे, पण खालून त्याला उकळी चालू आहे. बघा जाळ बघा, असा कडक जाळ चालू आहे ह्याला. आणि शेतकरी मित्रांचा जाळ फास्ट पाहिजे बरं का शेतकरी मित्रांनो. हे आता बापा हलवायला लागले ते, असं आतून उकळी फुटायला लागली. आता पिवळसर कलर आत्ता आला याला. आपल्याला उकळी फुटून एक तासाभरानं लाल गडद कलर आला पाहिजे. आता एक तासानंतर बघा उकळी फुटल्या बघा. बघा शेतकरी मित्रांनो, बघा आता एक तासानंतर उकळी फुटलेली आहे, पण कलर मात्र लाल आलेला आहे. हे बघा आता शिजायला लागले शेतकरी मित्रांनो, राटा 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 शिजायला लागले औषध. आपलं लाईम सल्फर आता उकळी फुटून झाला आहे. आता जवळजवळ वीस पंचवीस मिनटं झाले आहेत आणि एक वीस मिनटात आपण बंद करणार आहे सगळं आणि परत बघणार आहे कसं लाईम सल्फर आपलं तयार होतं. एक तास झालं हे झालेलं आहे, औषध तयार झाले. आता औषध आपलं तयार झाले कसं बघायचं, हे पाणी घेतले आपण ह्यात, ह्या पाण्यात आता हे टाकलं की बघा हे असं पांढरट कलर विरघळ जाणार. हे सगळं विरघळत होऊन थोडंसं पिवळसर पांढरट येणार बघा, पूर्ण पाण्यामध्ये पांढरा लेअर होणार त्याचा, पांढरं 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 हे व्हायला चालू झालं बघा. त्याचा आतमध्ये याची रिॲक्शन पांढरट तयार व्हायला चालू. आता आपलं औषध अशी क्रिया झाल्यानंतर हे बघा खाली गेलं पिवळं झालं. आता ह्यातलं <clears throat> calcium release व्हायला लागला, याच्यामधला चुना रिलीज व्हायला लागला आणि पांढरा लेअर यायला लागला बघा असा.
याच्यामध्ये. त्यामुळं आपलं औषध एक नंबर क्वालिटीचं तयार झालेलं आहे. आपण आता हे द्राक्ष बागेवरती मारल्यानंतर, फळबागेवर मारल्यानंतर, सोयाबीनवर मारल्यानंतर, कापसावरती मारल्यानंतर कोणतंही पीक असू द्या, हे झाडाला एक नंबरचं टॉनिक आहेच. त्याबरोबर जगातील सगळ्यात मोठं भारी जगातील एक नंबर कीटकनाशक, बुरशीनाशक आहे.